ज्ञानोबा ते विनोबा, महाराष्ट्राची समृद्ध संत परंपरा. जगात आजही घुमतो ज्ञानोबा तुकोबांचा नारा. समृद्ध जगण्यासाठी जीवनात हवा संत साहित्याला थारा. निरूपण संत विचारांचं संत संघ. संतांच्या गोष्टी.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम. नमस्कार मंडळी. तुकाराम महाराज संतांच्या उपकारांचं वर्णन करतायत आणि ते सांगताना असं पुढे असं म्हणतात की संतांनी पहिला उपकार माझ्यावरती काय केला तर मला जागं केलं. दुसरा उपकार संत का कोणता जर करत असतात तर तो उपदेशाचा असतो. तुकाराम महाराज वर्णन करतात, सहज बोलणे हित उपदेश करुनी सायास शिकविती. संतांचं सहज बोलणं हा आपल्या हिताचा उपदेश असतो. आम्हाला ते हितपर उपदेश करतात आणि आपल्याला शिकवण्यासाठी सर्व प्रकारचे कष्ट ते उपसतात असं तुकाराम महाराज सांगतात. संतांचा संवाद जरी सोपा असतो, ते सहजतेने बोलत असतात, परंतु त्या सोप्या शब्दांच्या पाठीमागे त्यांच्या वर्षानुवर्षांचं चिंतन असतं. ते अगदी हसत हसत प्रेमाने आपल्याला जीवन शिकवतात. संतांचं बोलणं मधुर असतं, पण खोलवर परिणाम करणारं असतं. कधीकधी एक शब्द संपूर्ण आयुष्य बदलून जातो. आपल्याला असं लक्षात येतं की सहज बोलणं असलं तरी ते किती काम करू शकतं. अमेरिकेमध्ये मिस्टर फ्रेड रॉजर्स हे अत्यंत प्रसिद्ध असे टी व्ही मालिका निर्माण करणारे अशी व्यक्ती आपल्याला माहीत आहे. मिस्टर रॉजर्स नेबरहूड हा त्यांचा अत्यंत गाजलेला टी व्ही शो. या प्रत्येक एपिसोडमध्ये ते मुलांना असं सांगत असत, तू जसा आहेस तसाच तू खास आहेस, तू स्वतः युनिक आहेस, प्रत्येक मुलगा हा स्वतंत्र आहे, तो युनिक आहे, असे ते त्याला सातत्याने सांगत असत. एक अपंग मुलगा एकदा त्या शोवर आला. फ्रेडनं त्याला मिठी मारली आणि म्हणाला, तू सुंदर आहेस, माझ्यासाठी तू सुंदर आहेस. आतापर्यंत या मुलाच्या जीवनामध्ये असं कोणीच त्याला भेटलेलं नव्हतं. त्याला लोक नेहमी असं दूर ठेवत असत, हा अपंग आहे, विद्रूप आहे असं त्यांना वाटत असे. परंतु फ्रेडने त्याला मिठी मारली आणि तू सुंदर आहेस एवढे शब्द तो बोलला. आणि हे शब्द जे बोलले असतील त्या शब्दाने मोठी क्रांती घडली, त्या मुलाचं आयुष्य बदललं. कधी कधी एक साधं वाक्यसुद्धा संतांचं संतपण सिद्ध करत असतं, आपलं आयुष्य बदलून टाकत असतं. दक्षिण आफ्रिकेमध्ये वर्णद्वेषानंतर आर्चबिशप डेस्मंड टुटू यांनी प्रचंड मोठं काम केलं.
डेस्मंड टुटू हे जे धर्मगुरू आहेत ते आर्च बिशप म्हणून नंतर रिटायर झाले. त्यांनी खूप काम त्या ठिकाणी केलं आणि वर्णद्वेषाच्या लढ्यामध्ये त्यांना खूप काही सोसावंही लागलेलं होतं, खूप त्यांना त्रास सहन केला लावा लागला होता. परंतु ज्या वेळेला नेल्सन मंडेला बाहेर आले आणि निवडणुका झाल्या आणि डेस्मंड मंडेला हे त्या यांचं त्या ठिकाणी राज्यकारभार सुरू झाला, त्यावेळेला लोकांना भीती अशी वाटली होती की आता पुन्हा एकदा गोरे आणि काळ्यामध्ये संघर्ष सुरू होईल आणि आतापर्यंत गोऱ्यांनी जे काळ्यांवरती प्रचंड अत्याचार केले आहेत त्याबद्दल हे ही जो राग आहे काळ्या लोकांच्या मनामध्ये तो सूड घेण्याच्या भावनेने ते गोऱ्यांवरती तुटून पडतील. अशा अवस्थेमध्ये ट्रूथ अँड रिकन्सिलिएशन कमिशन नावाची एक संस्थाच सुरू करण्यात आली आणि त्याचे प्रमुख कोण होते तर आर्च बिशप डेस्मंड टुटू होते. डेस्मंड टुटू हे लोकांना जवळ करत असत, आपली जीवन कहाणी सांगत असत, आपण काय काय सोसलं हे सांगत असत, नेल्सन मंडेला ह्यांनी काय काय सोसलेलं आहे हे सांगत असत आणि आपण लोकांना माफ करायला शिकलं पाहिजे, फॉरगिव्हनेस आपल्या मनामध्ये आणला पाहिजे. लोकांना आपण माफ केलं तर आपलं जीवन बदलून जाऊ शकेल, नाहीतर तुम्ही कितीही सुडाने कितीही सूड घेतलात तरी आपलं जीवन त्यामुळे बदलणार नाही. उलट आपण हिंसेला उत्तर हिंसेनेच दिलं तर त्याची हिंसाच वाढत जाईल, परंतु हिंसेला उत्तर जर आपण प्रेमाने दिलं तर हिंसा कमी होऊ शकते, असा ते सातत्याने सांगत असत. ज्या वेळेला लोकांना लक्षात यायचं की ह्या टुटूनी सुद्धा आपल्या जीवनामध्ये खूप काही भोगलेलं आहे आणि तरी लोकांना माफ केलेलं आहे, हे ज्यावेळेला ते लोक ऐकायचे त्यावेळेला त्यांच्या जीवनामध्ये बदल घडायचा. एक आई जिनं आपल्या मुलाला मारणाऱ्या सैनिकाला माफ केलं, त्या आईला माहीत होतं की ह्या सैनिकाने आपल्या मुलाला मारलेलं आहे, परंतु त्या मुलाला सुद्धा त्यांनी त्या सैनिकाला माफ तिने केलं. ती म्हणाली की देवाने मला माफ करायला शिकवलं. ही क्षमा म्हणजे संतांचा जीवनाचा संदेश होता. अशा प्रकारचा संदेश टुटूने लोकांना दिला. पुढे त्यांना नोबेल पारितोषिक देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. भारतामधलं गांधी पारितोषिक देऊन भारत सरकारनेही त्यांचा गौरव केला आणि मोठं काम करून मोठा वारसा पाठीमागे ठेवून टुटू अनंतात विलीन झाले. या संतांचा ची आपण आठवण ठेवली पाहिजे आणि आपल्या जीवनामध्ये ते कसा क्रांतिकारक बदल घडवतात, किती कष्ट काढून ते लोकांना सांगतात आणि सहज बोलतात आणि त्याच्यामुळे आमच्या जीवनामध्ये बदल घडून ठेवतो. आता आपल्याला आणखीन एका संतांबद्दल बघायचं आहे. साध्या गोष्टीमधून संत किती छान सांगतात. मामा दांडेकर हे वारकरी संप्रदायामधले एक खूप मोठं नाव. मामा दांडेकरांचं वैशिष्ट्य असं की त्यांनी फार मोठ्या प्रमाणामध्ये सुशिक्षित समाज, आधुनिक सुशिक्षित समाज हा पालखी सोहळ्यामध्ये आला, वारकरी संप्रदायामध्ये आणला. त्याचं सगळं श्रेय मामा दांडेकरांना द्यावं लागेल. मामा दांडेकर हे एस पी कॉलेजचे प्रिन्सिपॉल होते, तत्त्वज्ञानाचे मोठे अभ्यासक होते, इंग्रजी आणखीन अनेक भाषांवरती त्यांचं प्रभुत्व होतं. एकदा ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखी सोहळ्यामध्ये ते चालत होते. आता पालखी सोहळ्यामध्ये ज्यावेळेला लोकं चालतात त्यावेळेला त्यांचा हुद्दा ते बाजूला ठेवतात, ते किती आपल्या त्याची घरातील परिस्थिती काय आहे ती बाजूला ठेवतात आणि सगळेच एकाच वेशामध्ये, वारकऱ्याच्या वेशामध्ये सगळेजण चालत असतात. त्याप्रमाणे मामाने वारकऱ्याच्या वेशामध्येच ते होते आणि ते चालत असताना वाटेमध्ये विसाव्याच्या ठिकाणी त्यांना एक इंग्रजी पेपर मिळाला. ते इंग्रजी पेपर चालत बसलेले होते, वाचत होते. त्या बाजूने काही नवीनच वारीमध्ये आलेली तरुण मंडळी चाललेली होती. ती सुशिक्षित स्वतःला समजत होती. आपण कॉलेजमध्ये जातो ते बघत होते आणि त्याने एक बघितलं की हा काय खेडवळसारखा वाटणारा वारकऱ्यांच्या पेशामधला माणूस हा कशाला इंग्रजी वृत्तपत्र बघतोय, म्हणून ते तिथे गेले. आणखीन त्या तरुणांनी त्याला विचारलं, काय वाचतोयस, काय कळतंय का? त्यावेळेला मामा हसत त्यांना म्हणायला लागले, नाही हो, त्याच्यामधले चित्र बघतोय, असं मामाने त्यांना उत्तर दिलं. आणखीन त्यांनी तुम्हाला वाचायचं तर घ्या म्हणून वृत्तपत्र त्यांच्या हातामध्ये दिलं. आणखीन पुढे निघून गेले. संध्याकाळच्या वेळेला एका मुक्कामावरती मामांचं प्रवचन होतं. ती जी तरुण मंडळी आलेली होती त्या तरुण मंडळींच्या त्या ग्रुपमधल्या सगळ्या लोकांना घेऊन त्या दिंडीमधले जे प्रमुख होते ते मामांचं प्रवचन ऐकायला गेले. आणि त्या ठिकाणी जे मामांचं ते प्रभावी प्रवचन ऐकल्यानंतर त्यांना आश्चर्य वाटलं की हा दिसताना अत्यंत साधं दिसताना माणूस एवढं प्रभावी प्रवचन कसं करतो. त्याने विचारलं, हे कोण आहेत? तर ते म्हणाले, एस पी कॉलेजचे प्रिन्सिपल आहेत मामा दांडेकर. त्यांना अत्यंत खजील वाटलं ह्या लोकांना. ते म्हणाले, अरे ह्याला आपण सकाळी काय विचारलं आणि आपल्याला उत्तर काय दिलं. ते मामाच्या चरणावरती नमस्कार त्यांनी केला. मामा म्हणायला लागले, अरे बाह्य विषयावरून कोणाची किंमत ठरू नये. आपल्याला चोखोबा काय सांगतात, उस डोंगा परी रस नोहे डोंगा, काय भुलला सिया वरलिया रंगा. ऊस जरी वरनं ओबडधोबड दिसत असला तरी ऊसामध्ये गोड रस असतो. त्याप्रमाणे समोर ओबडधोबड माणूस असला तरी आतमध्ये त्याच्यामध्ये खूप सुंदर रस असू शकतो. वरच्या आवरणावरनं आतली आत काय आहे हे आपल्याला कळत नाही, म्हणून त्यावरनं आपण कुठल्या व्यक्तीची किंमत करू नये. त्यांना आपली चूक कळली, ते जागे झाले, ह्या संतांच्या कृपेने जागे झाले. मामांचेच आणखीन एक शिष्य होते, ते आमच्या दिंडीमध्ये चालायचे.
ते नेहमी हरी हरी म्हणायचे. डेक्कन क्वीनचे ते ड्रायव्हर होते, त्यांचं नाव भागवत. आम्ही त्यांना हरी हरी भागवत असंच म्हणत असो. ते हे भागवत जे होते ते ज्याला वारकरी संप्रदायामध्ये आले, एकादशी ती करायला लागले आणि एकादशी करत असताना ते पुढे त्यांनी असा विचार केला की आपण निर्जळी एकादशी करायची. निर्जळी एकादशी म्हणजे काय, खायचं नाही, पाणीसुद्धा प्यायचं नाही. त्याने असा उपवास सुरू केल्यानंतर त्यावेळेला ते डेक्कन क्वीनचे ड्रायव्हर होते. त्यांच्या पत्नीला काळजी वाटायला लागली की अरे हे जर निर्जळी एकादशी करायला लागले, आणखीन कुठून चुकून ह्यांच्या हातून जर एखादा ॲक्सिडेंट झाला तर, कारण ज्या वेळेला तुम्ही निर्जळी राहणार त्यावेळेला आपलं शरीर साथ देणार नाही, कदाचित आपला मेंदू साथ देणार नाही. अशा अवस्थेमध्ये ह्यांच्या हातून एखादा ॲक्सिडेंट झाला तर, म्हणून त्यांना तिला नेहमी काळजी वाटायची. तिने त्यांना सांगण्याचा प्रयत्न केला, परंतु भागवत काय ऐकायला तयार नव्हते. एक दिवशी मामा त्यांच्या घरी आले. मामा त्यांच्या घरी आल्यानंतर बोलता बोलता भागवतांच्या पत्नीने ही गोष्ट मामांच्या कानी घातली. मामाने भागवतांना समोर बसवलं आणि त्याने त्यांना स्पष्ट सांगितलं की हे बघ भागवत, तुला जर निर्जळी एकादशी करायची असेल तर तुझ्या नोकरीचा तू राजीनामा दे, आणि तुला नोकरी जर करायची असेल, डेक्कन क्वीनचा ड्रायव्हर म्हणून काम करायचं असेल तर निर्जळी एकादशी बंद कर. भागवतांना एवढं सांगितल्यानंतर भागवतांनी निर्जळी एकादशी बंद केली. त्यांच्या जीवनामध्ये मोठा परिवर्तन घडलं आणि ते शेवटपर्यंत डेक्कन क्वीनचे अत्यंत प्रसिद्ध ड्रायव्हर म्हणून राहिले. मामाने त्यांना सांगितलं की अरे शेवटी एकादशी कशासाठी करायची, तर हरीचं नामस्मरण करण्यासाठी करायची. एकादशी म्हणजे काय, तर सातत्याने भगवंताच्या जवळ राहणं आणि त्याचं नामस्मरण करणं, ते तू कर. भागवत सातत्याने हरीचं नामस्मरण करायला लागले. हरी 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 हे सारखं म्हणत असत आणि त्याप्रमाणे हरिहरी भागवत म्हणून ते प्रसिद्ध झाले. सहज बोलणे हित उपदेश. मामानी सहज बोलताना त्यांना हिताचा उपदेश केला आणि भागवतांचं जीवन बदलून गेलं. असे असतात संत. म्हणून संतांची आपल्याला कृपा लाभावी आणि आपल्याला त्यांना भेटावेत. म्हणून संतांच्या चरणी आपण नेहमी नतमस्तक होऊया. आज आपण त्यांच्या चरणी वंदन करून आज थांबूया. धन्यवाद.